नमस्कार शेतकरी बंधू, बाजार यूट्यूब चॅनलवरती मी राष्ट्रपाल सूर्यवंशी तुमचे स्वागत करतो. तर मित्रांनो, आज वार शनिवार अठ्ठावीस सप्टेंबरचा शनिवारचा गंगाखेड बैल बाजार शूट करत मित्रांनो. बाजार मोठ्या प्रमाणात भरलेला मित्रांनो, बघू शकता पूर्ण कलरमध्ये ढवळ्या भांड्या, लाल लाल भांड्या कलरमध्ये तुरळक जोड्या यायला सुरुवात झालेली मित्रांनो व्हिडिओला बाजारात यायला. तर तसा मित्रांनो बाजार आठ वाजल्यापासून बारा एक वाजेपर्यंत चांगला भरतो, नंतर बाजार फुटतो मित्रांनो. आज भरपूर जोड्या मित्रांनो बाजारात आलेल्या, त्यांच्या काय किमतीत या व्हिडिओच्या माध्यमातून जाणून घेऊन हे जाणून घेण्या अगोदर जे कोणी शेतकरी मित्र शेतकरी राजा बैल बाजार यूट्यूब चॅनलवरती नवीन असतात त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तर चला करूया मित्रांनो व्हिडिओला. दोन्हीमध्ये एकच नंबर क्वालिटीचा जोड आला बाजारामध्ये, बघून घ्या मित्रांनो. कुठले तो काका?
नावेचे हां.
नाव नाव का? दाती कशी आहेत?
दोन.
दोन दोन आहे दोन्ही बी.
हां, दोन.
काय सांगायला त्याची?
दोन.
दोन लाख रुपये.
हां.
कामाला की मला एक नंबर.
कामाला गॅरंटी. हां.
काय मारत गिरत काय तसं काय नाही ना?
काय काय काहीच नाही, काहीच नाही.
बघा मित्रांनो, एकच नंबर जोड आहे बाजारातली आजची. दाताला दोन दोन दात आहेत, किमतीला तसे सांगायले दोन लाख बैलासारखे मित्रांनो. दोन्ही पण दोन दोन आहेत, एकदम काळ्या बांड्या कलरमध्ये एक शिक्का जोड आहे, दोन्ही बघून घ्या. एकच जोड आली आज बाजारात मित्रांनो. अंडीले आहेत का कुचले? दोन्ही कुचलेले आहेत का? मोबाईल नंबर काय आहे आपला?
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणसाठ बासष्ट त्रेसष्ट.
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव एकोणसाठ बासष्ट त्रेसष्ट. व्यवहारात होईन कमी रे मी. एकच नंबरचा जोड आहे मित्रांनो आजच्या बाजारातला. सांग सांगायला तर दोन्ही दोन दोन दात इथं. जर घेण्यास कोणी इच्छुक असतील तर बघा, नक्की दिले जाईल. एक नंबर आहे दोन्ही पण, एक शिक्का जोड आहे. दाताला कसे ते?
सहा सहा.
दोन्ही सहा आहेत.
हो.
कामाला की मला
कामाला गॅरंटी, कामाची मारायची गॅरंटी, कामाची गॅरंटी दोनच आहे.
गॅरंटी नाही काय मारे गिरे काही बार पूर्ण गॅरंटी. हे दोनच आहेत फक्त. आपलं गाव कोणतं?
उजना.
उजण्याचे आहेत का? कसल्या प्रकारचा बट्टा नाही?
कसल्याच प्रकारचा बट्टा नाही.
काय किंमत काय सांगायली?
ते एक चाळीस.
एक चाळीस. फायनल काय आहे बरं याची द्यायची?
फायनल एक पंचवीस हजार.
एक पंचवीसला का? मोबाईल नंबर आपला?
अठ्ठ्याहत्तर वीस सत्याऐंशी नव्याण्णव अठ्ठावन्न.
अठ्ठ्याहत्तर वीस सत्याऐंशी नव्याण्णव अठ्ठावन्न. तर बघा मित्रांनो, एक नंबर जोडी, सहा सहा दाती इथं. एक चाळीस सव्वाला देऊत म्हणायत का आल्या व्यवहार होईल कमी. झोला पिपरी दाताला जुळलेले
हो, आता ते आले तुला.
बर. काय म्हणेल मामा यांची? पस्तीस. बघा मित्रांनो, पिपरी झोला पिपरीचे बैल आहेत ना, एक लाख पस्तीस हजार सांगायचे ना. दाताला जुटलेले आहेत, कामाचे गेले खात्रीचे, पायाला गेले, एक नंबर आहेत बैल मित्रांनो. मोबाईल नंबर काय सर? मोबाईल नंबर तुमचा? नंबर आहेत मित्रांनो, एक शिक्का दोन्ही पण आहे. आपल्या क्वालिटीमध्ये कामाला की मला पूर्ण खात्री दिली जाईल. जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर. हे जोड आहे का?
हा, जोड आहे.
काय म्हणेल जोडी?
एक दहा.
एक चार चार आहेत. कसे दाताला?
चार चार.
दोन्ही चार चार आहे.
दोन्ही चार चार आहे.
कामाला गिमाला चांगले.
सगळे चांगले.
काय मारत वगैरे नाही ना?
नाही नाही, मारत नाही, गरीब आहे.
मोबाईल नंबर काय आपला?
अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावीस चौदा ब्याऐंशी.
अठ्ठ्याण्णव चौतीस अठ्ठावीस चौदा ब्याऐंशी. तर बघा मित्रांनो, चार चार जाती दोन्ही वासरं अष्टूरचे मित्रांनो, एक नंबर आहेत. कामाच्या मारण्याच्या खात्रीची पूर्ण गॅरंटी दिली जाईल. मालकाचा नाव नंबर द्यायला जर कोणी घेण्याची इच्छुक असतील तर नक्की कॉल.
कोणतं ते का ना माई कुठून घेतो काय माहित नाही.
कुठले बाय?
पिपळा.
बनपिपळा का?
हा, इकडे झरी बरोबर.
हां, दाती कशी?
सहा सहा.
सहा सहा आहेत. काय म्हणाले याची?
तिची एक.
एक पाच सांगायला का?
हां.
कामाला गिमाला सगळे चांगले, काही मारी बारी काही तसं बटा नाही ना?
हो, चांगली. काय काय?
मोबाईल नंबर काय बाय?
चौऱ्याहत्तर अठ्ठ्याण्णव शहाऐंशी पंच्याऐंशी ब्याऐंशी.
हां हां फायनल काय होते ना भाई याची?
हा, करू नका व्यवहारात.
करू का?
हो. हा,
काय म्हणाले जोडीचे?
पंचावन्न हजार.
जोडी कशी?
जोडीचे लाख रुपये.
लाख रुपये सांगा. जाती कशी तू?
ते सहा दात आहे, झुटले आता.
हे जुटलाय ते सहा हजार. कोणत्या गावचे तू?
अकोलीचे.
हा, कुठे पलीकडे आपलेच आहेत का ते? मोबाईल नंबर काय हो आपला?
चौऱ्याऐंशी एकोणसाठ चौऱ्याऐंशी एक्क्याण्णव चौऱ्याहत्तर.
व्यवहारात होईन कमी रमी.
हो. कोण में गए और कोण.
कोणता इकडला का इकडला लोह्यापासला का? दाताला जुळलेले ते चार सहा आहेत का?
चार सहा
काय म्हणाले याची?
एक पस्तीस.
एक पस्तीस. कामाला गिमाला एकदम पक्की.
एकदम.
तर बघा मित्रांनो, सहा दात चार दात एक पस्तीस सांगायलेत. कामाची गिमाची पूर्ण खात्रीचे. पायाला बघून हे एक नंबर आहेत. काय फिरलेले गेले नाही, कुठल्या प्रकारचा बट्टा गिट्टा काही नाही मित्रांनो. हे गोरी बी आपले ते
सव्वा संध्या.
ते अलीकडे सिंगल कसं आहे दाताला?
सहा.
सहा. आणि पलीकडे दोन दोन आहेत का?
दोन दोन.
अलीकडेची काय सांगायली सहाची?
पंचेचाळीस.
पंचेचाळीस. आणि पलीकडेची एक दहा.
एक दहा.
कामाला समजा ते चालू आहे. आपला मोबाईल नंबर काय बाबा?
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो आठ त्र्याहत्तर एकाहत्तर.
अठ्ठ्याण्णव बावीस झिरो आठ त्र्याहत्तर एकाहत्तर. व्यवहारात होईन आल्यावर कमी रमी.
मारायची फुल गॅरंटी ना?
नाही हो, मारायणार नाही,
नाही नाही, गॅरंटी फुल मारायची.
मारायची नाही.
बगर मारायचे
हो ना, मग नाही मारायची, मारीत नाही म्हणून फुल गॅरंटी.
तुम्ही.
हा, हे म्हणायचं.
येस नाही मग कुठली बा टेम्पो येतो
कुठलेच बाय ढवळे?
अरे
कारेगावचे. काय सांगायला याचे?
एक पाच दोन चार.
दाती कसे? हे दोन आहे का आणि चार.
हम्म
कामाला गिमाला चांगले चालायला, काय मारत वगैरे काय नाही ना त्याचं?
हो, कामाला गॅरंटी सर, काहीच नाही.
आणि हे इकला का?
नाही, हे विकायचं याचे पंचेचाळीस.
ह्याचे काय सांगायले? दाताला कसं आदत आहे का?
दोन दात आहे, दोन दात.
दोन दात आहे. कामाला झोपला हे बी.
हो, कामाला हे लावलेलं आहे.
बरं, आपला मोबाईल नंबर काय बा?
एक्क्याण्णव पंच्याहत्तर त्र्याऐंशी सत्तर एकोणतीस.
हां हां व्यवहारात होईल कमी रमी.
हो, व्यवहारात गॅरंटी सर.
कुठलेच बाय गोरे? हां, कातनेश्वरचे आहेत का?
कातनेश्वर.
दाता कसे तो?
ते सहा दात आहे, चार दात.
चार दात सहा दात आहे का? कामाला यायला उभा राहून चालले.
हा, उभं राहून.
काय किंमत काय सांगायली बा?
एक पंचवीस.
एक पंचवीस. काय मारत वगैरे काय काय वाटा नाही ना तसा?
नाही.
मोबाईल नंबर काय आपला? मालक तिकडे का? ती बी त्याची त्याच गावची काय?
हो, ते
बघा मित्रांनो, चार दात सहा दात आहे, कातनेश्वरची जोड आहे. एक शिक्का मित्रांनो, दोन्ही बैल चार दात सहा दात सव्वा लाख सांगायलेत. व्यवहारात होऊन काय कमी रमी. काय चार हे जोड आहे का सिंगल सिंगल आहे ते?
हा, आपले सिंगल सिंगल आहेत पुरे.
पुरे सिंगल आहे. हे दाताला कसे ते?
सहा सहा हजार.
हे दोन्ही सहा आहे.
हम्म.
पलीकडेचे काय म्हणाले याचे?
त्याचे सतरा हजार.
सत्तर. याचे पासष्ट.
ह्याचे पासष्ट.
हे दाताला कसं आहे?
ते साधातच.
याचे काय म्हणाले?
त्याचे पंचावन्न.
पंचावन्न. पलीकडला ते
सत्तरच त्याचे.
त्याचे सत्तर सांगायचे. ते जुळलेला दाताला.
हां, जुळला.
ते चार आहे दादा आपले पूर्ण कामाचे.
हो, पूर्ण कामात.
तर बघा मित्रांनो, एक खरब धानोऱ्याचे इथं पूर्ण कामाच्या खात्रीची, एक दाताला जुळलेला आणि बाकीच्या दाताला सहा सहा आहेत. कामाच्या मारण्याच्या पूर्ण खात्रीची जबानीत राहतील मित्रांनो. नंबर मोबाईल नंबर आपला काय?
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पंचावन्न एकोणपन्नास.
त्र्याण्णव सत्तर चौसष्ट पंचावन्न एकोणपन्नास.
दाताला हे चार दात ते दोन दात.
पहिले मोठा दोन आहे का?
हा, मोठा दोन आहे.
बारका चार आहे.
हा, बारका चार.
काय सांगायली किंमत आणि द्यायला काय होते फायनल?
सांगालो एक चाळीस जवळ. द्यायला द्यायचे एक वीस पर्यंत.
एकवीस पर्यंत. हे इकडे लाल आपले इथे, हे लाल इकडे कोणाचे ते?
हा, हे लाल नवा आपला.
हे नाही, फक्त एकच जोड आहे आज आपला.
हो, एकच जोड.
कामाच्या गिमाच्या पूर्ण खात्रीचा.
कामाची गॅरंटी.
मोबाईल नंबर शहाण्णव त्र्याण्णव छप्पन एकवीस एकोणसत्तर सत्तावन्न.
मोबाईल नंबर शहाण्णव नाही नाही त्र्याण्णव छप्पन एकवीस एकोणसत्तर सत्तावन्न.
झालेली दाताला झालेली का?
दादाला सहाशे.
सहा आहेत का? बरं, हे सहा पलीकडे आलं का?
एक सहा आहे.
काय म्हणाले याची?
सहा एक एक मित्रांनो दाताला आलेला आहे. काय म्हणाली?
किंमत एक चाळीस.
हम्म एक चाळीस. कामाला कसे आहे ना? तर बघा मित्रांनो, एक चाळीस सांगायले. हे दाताला जुळलेला आहे, हे सहा दात आहे. दोन्ही सारखे शिंगामध्ये पायाला गेले. एक नंबर एक क्वालिटीचा जोड आहे. एक नंबर आहे मित्रांनो. सांगायला एक लाख चाळीस सांगायले, व्यवहारात आल्यावर कमी रमी होईल. आपला नंबर, मोबाईल नंबर.
मोबाईल नंबर मला काढायचं नाही बा.
काय कमाल आहे, एवढाले सौदे करायले.
भैयाला मोबाईल नंबर सांगा आपला. मला नाही लिहिणं बघा.
हम्म सगळं चालायले आणि लिहिणं जमणे. <laughs>
ठीक आहे.
तर बघा मित्रांनो, यांचा नंबर आहे सत्याहत्तर चौवेचाळीस झिरो तीन अठ्ठ्याण्णव शहाण्णव असा नंबर आहे मित्रांनो यांचा.
सात डबल चार सात.
जर घेण्यास कोणी इच्छुक असतील तर मोठ्या मापामध्ये सहा दात जुळलेले तर उसात गिसात कशाला हाना कामाला हे म्हणा, पूर्ण खात्री दिली जाईल.
दोन चार.
हे ढवळे दोन चार आहेत आणि लाल ते दोन आहेत.
हं. दोन दात.
कामाला तिन्ही हाणलेले.
हो.
बरं, याची काय म्हणाले काळ्याची?
तिचे एक पंधरा.
आणि ह्या लालची
लालचे पंचेचाळीस.
पंचेचाळीस सांगितले का? कामाला की मला चांगला आहे, काय मारणार गिरणार काय काय नाही तसा बाटा.
नाही नाही.
दाजी आपलं गाव कोणतं?
पारवा.
बरं, मोबाईल नंबर तुमचा?
सत्तर सत्तावन्न एक्केचाळीस नव्याण्णव छत्तीस.
व्यवहारात होईल कमी रमी, व्यवहारात कमी रमी होईल.
हा. हो, करू ताई.
ठीक. जुळलेले जाता ना?
हो, दाताला जुळे.
किमतीला काय म्हणाले?
नव्वद हजार.
नव्वद हजार आहे. तर बघा मित्रांनो, पायाला गेले एक नंबर इथं. कुठं पायात वाकडा इकडं असं काय नाही आणि कुठल्या प्रकारचा बाटा गिटा नाही, एकदम व्यवस्थित आहे ना. कामाला की मला कशा हाणून घ्या, कामाच्या खात्रीचे. किमतीला नव्वद हजार सांगेल, व्यवहारात आलो काय कमी रमी. आपला नंबर काय बहिणी?
सत्याहत्तर अठ्ठ्याण्णव पंच्याऐंशी अठरा सत्तेचाळीस.
हां, ठीक आहे. गाव झोला.
गाव झोला.
तर मी बघा मित्रांनो, एक नंबर वासर बैल इथं, दाताला जुळक इथं. एक पंच्याण्णव हजार सांगायला इथं खाली. व्यवहारात आलं काय कमी रमी. कामाला कसे हाणून घ्या, कामाच्या मारण्याच्या पूर्ण खात्रीची गॅरंटी दिली जाईल.
शहाऐंशी पाचशे, शहाऐंशी हजार पाचशे, शहाऐंशी पाचशे. साडे त्र्याहत्तर ला हे ढोर कोण देत? लाख रुपये किंमत सांगायला असल्या ढोरायची लोक, लाख रुपये किंमत सांगायला असल्या ढोरायची.
बघा मित्रांनो, मोठ्या मापामध्ये आहे. दाताला कसा जुळलेला आहे?
हा, साधा जुळला आहे आता समजा, जुळला कडे हा, जुळला नाही अजून.
अजून जुळलं नाही.
जात कोणती त्याची?
गावरानच आहे.
गावरान का? खिल्लारमध्ये शिंग दिसायला मोठाली.
हो.
किमतीला काय म्हणाले याची?
किंमत याची सत्तर.
सत्तर सांगायले का? कामाला कसे हाणायला?
आम्हाला कसं आहे आणून देता, उभा टाकून आणून देता.
असं का? काय माऱ्या बुशा काय वाटायचं असं काय? काय खोड काय नाही.
काय- काहीच नाही, गाव कोदरी.
गाव कोणतं आपलं? कोदरी का? मोबाईल नंबर तुमचा?
पंच्याण्णव एकोणतीस साठ साठ एकसष्ट.
व्यवहारात होईल कमी रमी?
हो, कमी जास्त.